चंदगड नगरपंचायतसाठी नगराध्यक्ष पदासाठी तीन तर नगरसेवक पदासाठी सत्तावन्न उमेदवार. चंदगड नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी अर्ज माघारीचा आजचा शेवटचा दिवस होता. आज नगराध्यक्ष पदाच्या चार उमेदवारांनी माघार घेतली, तर नगरसेवक पदासाठीच्या सव्वीस उमेदवारांनी माघार घेतली. नगराध्यक्ष पदासाठी राजर्षी शाहू आघाडीचे दयानंद कानेकर, भाजप शिवसेना शिंदे आघाडीचे सुनील कानेकर व बहुजन समाज पार्टीचे श्रीकांत कांबळे असे तिघे उमेदवार आहेत. तर नगरसेवक पदासाठीच्या सतरा जागेसाठी सत्तावन्न उमेदवार रिंगणात आहेत. अर्ज माघारीच्या शेवटच्या दिवशी भाजप व शिवसेना शिंदे पक्षामध्ये युती झाली. आमदार शिवाजी पाटील यांनी शिवसेना शिंदे पक्षाचे जिल्हाध्यक्ष विजय बलगुडे यांच्याशी चर्चा केली. नगरसेवक पदाचे दोन उमेदवार व स्वीकृत नगरसेवक पद देण्याच्या अटीवर शिवसेनेने त्यांना पाठिंबा दिला. त्यासाठी भाजपच्या चेतन सेरेगार व धीरज पोशीरकर यांनी माघार घेतली. आमदार पाटील व बलगुडे यांनी संयुक्त पत्रकार परिषद घेऊन युतीची घोषणा केली. प्रभाग निहाय उमेदवार असे: प्रभाग एक जयश्री जुवेकर, पूनम कडते, सुधा गुर्बे, नंदुताई कारवेकर. प्रभाग दोन तेजस गावडे, विक्रम मुतकेकर, सुधीर पिळणकर, मोहम्मद सोहेल मुल्ला, महादेव वांद्रे. प्रभाग तीन अबुजर मदार, आनंद हळदणकर, फिरोज मुल्ला. प्रभाग चार आयेशा नाईकवाडी, शैदा नेसरीकर, रिजवाना नाईकवाडी, आसिया दरवाजकर. प्रभाग पाच शकील नाईक, अब्दुल सत्तार नाईक, सिकंदर नाईक, गुलजार नाईक, महमद अली नाईक. प्रभाग सहा तजमुल फनीबंद, झाकीर हुसेन नाईक, नवीद अत्तार, आसिफ नाईक, शानूर पाचापुरी. प्रभाग सात श्रीकांत कांबळे, सदानंद कांबळे, प्रमोद कांबळे. प्रभाग आठ वैष्णवी सुतार, आरती गोंधळी, जयश्री वनकुंद्रे. प्रभाग नऊ शीतल कट्टी, सुनीता चौकुळकर. प्रभाग दहा माधवी शेलार, प्रियंका परीट, सरिता हळदणकर, सुनीता हळवणकर. प्रभाग अकरा सचिन नेसरीकर, सुभाष गावडे. प्रभाग बारा आसमा बेपारी, सानिया आगा. प्रभाग तेरा सुचिता कुंभार, इंदू कुंभार. प्रभाग चौदा गायत्री बल्लाळ, स्नेहा एडवे, प्रेरणा हळदणकर. प्रभाग पंधरा संदीप कोकरेकर, यशवंत डळेकर, प्रसाद वाडकर, अजिंक्य पिळणकर, ओमकार बांदेकर. प्रभाग सोळा एकता दड्डीकर, शीतल गुळामकर. प्रभाग सतरा सचिन सातोनेकर, गणेश मुळीक, संतोष हजगुळकर.